फुरसुंगीतील रस्त्याची दुरावस्था पाहून संतप्त नागरिकांचा अनोखा निषेध, पाण्यात बसून प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न. फुरसुंगी, तालुका हवेली येथील हरपळे वस्ती परिसरात ग्रीन हायवे सोसायटी समोरील रस्त्याची दुरावस्था दिवसेंदिवस वाढत असून त्यामुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. पावसाचे पाणी साचल्याने रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या गंभीर समस्येकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवर संतप्त नागरिकांच्या वतीने दोन तरुण सूरज गायकवाड आणि निलेश पवार यांनी अनोखा निषेध नोंदवला. "फुरसुंगीमध्ये माणसे राहतात" असा फलक हातात धरून त्यांनी संबंधित रस्त्यावर साचलेल्या पाण्यात बसून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती मिळताच फुरसुंगी नगर परिषदेचे सीईओ प्रसाद शिंगटे यांनी घटनास्थळी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. त्यांनी रस्त्यावरील समस्या समजून घेतली आणि 2 दिवसांच्या आत रस्त्याचे दुरुस्तीचे काम पूर्ण केले जाईल असे आश्वासन दिले. स्थानिक नागरिकांनी या आश्वासनानंतर प्रशासनाकडून प्रत्यक्ष कृतीची अपेक्षा व्यक्त केली असून केवळ आश्वासनच नव्हे तर कायमस्वरूपी उपाययोजना हव्यात व्हाव्यात अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली.
त्या पूर्ण पावसाळ्यामध्ये फुरसुंगीकरांची जी व्यथा आहे, यामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, या मतदारसंघाचे आमदार असतील, इथले खासदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, कोणीही या ठिकाणी लक्ष देत नाहीये. गेले 4 महिन्यांपासून लोकांना या गुडघाभर पाण्यातून जावं लागतंय. या ठिकाणी भरपूर ऑफिसला जाणारे लोक आहेत, भरपूर महिला आहेत, भरपूर लेडीज ज्या गाडीवरती जातात. या ठिकाणी रोज कमीत कमी 10 ते 20 गाड्या या स्लिप होऊन पडत आहेत, तरी याची कोणीही आजपर्यंत दखल घेतलेली नाही. मी खरं तर भारत टुडे या चॅनलचे आभार मानतो की त्यांनी या प्रकरणाची दखल घेतलेली आहे आणि हा सोशल मीडियावरती आवाज उठवला पाहिजे, जेणेकरून इथले जे लोकप्रतिनिधी आहेत, इथले आमदार असतील, खासदार असतील, जे महानगरपालिका किंवा नगरपालिका, नगर परिषद करायची ज्यांनी आग्रह केला, त्या सगळ्या लोकांसाठी हे खूप भयानक आहे. या ठिकाणी गेली 4 महिने आम्ही पूर्ण या गुडघाभर पाण्यातून जात आहोत. हा जो 500 मीटरचा पॅच आहे आणि फक्त ही परिस्थिती इथंच नाही आहे, तर या ठिकाणी पार्क इन्फिनी याच्या समोरचं जे गेट आहे, विबजर स्कूल आहे, तिथल्या ओढेवरचा पूल पण आज ही सगळी लोकांचा जर हे केला, विचार केला तर अतिशय खराब परिस्थितीतून लोक जात आहेत. या ठिकाणी मोठमोठ्या सोसायट्या झालेल्या आहेत, पण रस्त्याची दुरवस्था एकदम बिकट आहे. हा असला एवढा खराब रस्ता खेडेगावात सुद्धा राहिलेला नाही आजकाल. तुम्ही जर कोणत्याही घोड्यावरती चांगले पूल आहेत, पण फुरसुंगी हा शहरी या ठिकाणी खराब रोड आहे आणि खराब रस्ते आहेत. धन्यवाद.
त्यांनी कुठल्याच प्रकारे म्हणजे संवेदनशीलताच नाहीये. तर इथं मूळ प्रश्न हा इथं पाणी निचरा होत नाही याचा आहे. तर इथं आमची मागणी आहे की पावसाळी ड्रेनेज लाईन टाकावी पहिली आणि रस्त्याचं पूर्णच काम, ती तात्पुरती डागडुजी नकोच, ही आपली मागणी.
मी बोलू साहेब, तुम्ही आमच्या गावचे पालक आहात, सीओ म्हणून तुमची जबाबदारी आहे. तुम्ही फुरसुंगी गावात येत असताना याच रस्त्याने येत असताना अशी मला अपेक्षा आहे, मी याच रस्त्याने येत असताना किमान पालक म्हणून तुम्ही आम्ही म्हणजे आम्ही एक या ठिकाणी बसायची वेळ येणं अपेक्षित नव्हतं.
नाही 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 नाही, जाऊ दे, जाऊ द्या.
साहेब, भावना समजून घ्या. तुम्ही पण याच रस्त्याने येत आहे, मी पण नागरिक आहे, तुम्ही पण नागरिक आहात, तुम्ही आमचे पालक आहात. तुम्ही जर याच रस्त्याने फुरसुंगी गावात येताय जाताय तर संबंधित खात्याला किंवा संबंधित जे काय आपलं मेंटेनन्सचं काम पुणे मनपा बघणार आहे किंवा तुमच्याकडे जो काय टॅक्स कलेक्शन झालाय त्याच्यातून या रोडची डागडुजी किंवा जे काय आहे, ज्या काय गोष्टी आहेत त्या होणं अपेक्षित होतं. कारण तुम्ही पण याच रस्त्याने येत आहे फुरसुंगी गावात, मग आमच्यावरती किंवा या फुरसुंगी गावातल्या नागरिकांवरती ही वेळ येणं अपेक्षित नव्हतं. तुम्ही पालक आहात, पालक या नात्याने तुम्ही या गोष्टीकडे प्राधान्याने लक्ष दिलं पाहिजे. आमचं एवढंच म्हणणं आहे तुम्हाला की ही पहिली आणि शेवटची वेळ असेल, याच रस्त्याने तुम्हाला यायचंय. आम्हाला ही गोष्ट एक संतप्त नागरिक म्हणून सांगायला म्हणजे थोडी चुकीचीच वाटते तुम्हाला, कारण आईवडिलांकडं एका मुलाने हट्ट करून ती गोष्ट मागून घेण्यापेक्षा एका कळीत आईवडिलांनी त्या मुलाला जी गोष्ट अपेक्षित आहे ती देणं गरजेचं आहे. तुम्ही आमचे मायबाप आहात, आई वडील आहात, तुम्ही आमचे पालक आहात. या दृष्टिकोनातून नागरिकांच्या सोयीसाठी किंवा नागरिकांच्या ज्या काय अडचणी आहेत, ज्या काय माझ्या आया बहिणी इथं पडल्यात पाण्यात, त्या गोष्टीकडं लक्ष देऊन प्राधान्याने ही गोष्ट आणि आम्हाला याच्यापेक्षा अजून आमच्या भावना संतप्त करायची वेळ येऊ नये या दृष्टिकोनातून तुमची पावलं उचलावी एवढी आमची समस्त फुरसुंगीकर म्हणून, समस्त फुरसुंगीचे नागरिक म्हणून, तुम्ही आमचे पालक आहेत म्हणून तुमच्याकडे ते आमची विनंती राहील.
आज हे जे आंदोलन झालं आहे तिथं मी स्वतः मुख्याधिकारी म्हणून पाहणी करायला आलो आहे. यापूर्वी सुद्धा या भागाची पाहणी केली होती, परंतु पाऊस सततच होता. गेल्या 2-3 दिवसात थोडीशी उघडीप मिळाल्यानंतर इथलं काल सक्शन मशीनच्या सहाय्याने पाणी काढूनही टाकलं होतं, परंतु रात्री खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्याने ते पुन्हा पाणी तुंबलेलं आहे. काल सक्शनने पाणी काढल्यानंतर इथं आज काम करण्याचं नियोजितच होतं, परंतु कालच्या पावसामुळे पुन्हा हे काम थोडंसं डिले झालं आहे. आणि वस्तुस्थिती खरं तर खरी आहे की इथे या तुंबलेल्या पाण्यातून वाट काढणं हे खरं तर कठीण आहे आणि याबद्दल प्रशासन नक्कीच पावलं उचलेल आणि त्यामध्ये दोन प्रकारे आपण काम करणं अपेक्षित आहे. सुरुवातीला हा रोड वरनं रहदारी होणं अपेक्षित आहे व्यवस्थित, त्यासाठी उपाययोजना केल्या जातील. त्यानंतर मात्र या ठिकाणी पाणी तुंबण्याचं जे कारण आहे की आजूबाजूच्या ज्या बिल्डिंगचे किंवा जे बांधकामं झालेत ती उंच असल्यामुळे इथे पाणी तुंबतंय, याकडे सुद्धा नक्कीच लक्ष दिलं जाईल. आणि या भागामध्ये पाण्याचा निचरा कसा होईल या भागामधून याच्याकडे सुद्धा दुसऱ्या टप्प्यामध्ये लक्ष दिलं जाईल. तर नागरिकांना आव्हान आहे, असा अवकाळी पाऊस खरं तर या महिन्यामध्ये पडत नाही, तरी सुद्धा आता पडलाय, तरी सर्वांनी थोडं सहकार्य करावं. आपण पहिल्या टप्प्यामध्ये आत्ताच सांगितल्याप्रमाणे हा रोड आपण मोटरेबल करू, रहदारीसाठी म्हणजे रहदारीसाठी सुयोग्य असं करू आणि नंतरच्या टप्प्यामध्ये याच्यातून पाण्याचा निचरा कसा होईल असं आपण कारवाई करू.
काम किती दिवसात होईल याचं काय अपेक्षा आहे?
या 2 दिवसातच आम्ही कारवाई करणार आहे. आजच आपलं सक्शन मशीन बसून पाणी काढायचं काम चालू करणार आहे आणि मोटरेबल करू रोड, रहदारीसाठी सुयोग्य असं रोड ह्या एक दोन दिवसातच करू.
ग्रामस्थांना अशी वेळ परत आली नाही पाहिजे असं काही.
नक्कीच ग्रामस्थांना अशी वेळ आली नाही पाहिजे यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना सुद्धा करून इथलं पाण्याचा निचरा कसा होईल याचा आपण विचार करू.
अतिक्रमण काढायचं.